नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कालपासून मी माझ्या दीर्घकथा मालिकांचं वाचन करत आहे. तर सप्तपदी सात जन्मोजन्मीची ही माझी कथा, त्याचा पहिला भाग मी काल प्रकाशित केला होता. तर आज आपण त्याचा पुढचा दुसरा भाग बघूया. तर मी माझ्या कथेचं वाचन करते. तर माझ्या कथेचं शीर्षक आहे सप्तपदी सात जन्मोजन्मीची, भाग दुसरा. विक्रांत संयोगितेचा विचार करत होता. ती लवकर बरी व्हायला हवी, तिच्याशिवाय आयुष्याला काही अर्थ नाही. का हा अपघात झाला? 2 वर्ष खूप छान आनंदात गेली. संयोगिताही खूप प्रेम करायची विक्रांतवर. विक्रांतची गीतू जान होती, तिला थोडंसुद्धा तो दुखवत नव्हता. त्याला कोणाचे प्रेम आयुष्यात मिळाले नाही. जे सोबत होते ते त्याचे मित्रच त्याला जीव लावत होते. संदीप तर अगदी भावासारखा त्याला जीव लावत होता. विक्रांत पुण्यातील टॉप 10 बिझनेसमॅनपैकी एक होता. त्याच्या हुशारीवर, कर्तृत्वावर आज तो इथंपर्यंत पोहोचला होता. त्याचे काम चांगले होते, त्यामुळे मार्केटमध्ये त्याचं नाव होते. म्हणूनच तो यशाच्या पायरीवर उभा होता. त्याचं यश इतरांना खुपत होते, त्यामुळे त्याचे शत्रूही जास्त होते. विक्रांतच्या मनात आले की हा अपघात मुद्दाम कोणी घडवून तर आणला नसेल. विचार करून त्याचं डोकं दुखू लागले. मग तसाच तो झोपी गेला. संध्याकाळी त्याला जाग आली. संदीप त्याच्या बाजूला बसला होता. Vicky, how you feel now? त्याने विचारले. ठीक आहे सँडी, पण मला असे वाटते की हा अपघात मुद्दाम कोणीतरी घडवून आणला नसेल का? विकी, असं काही नसेल, तू जास्त विचार नको करू, संदीप म्हणाला. सँडी, तू विराजला कॉल लाव, त्याला सांगू याची चौकशी करायला. ओके, तुला डाऊट असेल तर मी सांगतो विराजला. आता त्याला तुझ्याबद्दल काहीच माहिती नाही. उगाच मग ते मीडियालाही समजणार, यात तुला त्रास जास्त होईल. सो तुझ्या अपघाताची बातमी बाहेर कोणाला माहिती नाही. आता लगेच करू का मी कॉल विक्रांतला? संदीपने विचारले. हो कर, विक्रांत म्हणाला. संदीपने विराजला कॉल केला आणि विक्रांतच्या अपघाताबद्दल सांगितले. तेव्हा विराज लगेचच त्याला भेटायला येतो म्हणाला. विक्रांत, आत येऊ का मी? कल्पना, गीतूची आई, रूममध्ये येत बोलल्या. हो आई, या. कल्पना मग तिथल्या एका खुर्चीवर बसल्या. कशी आहे तुमची तब्येत आता? आई, मी ठीक आहे, पण गीतूची जास्त काळजी वाटते. ती शुद्धीवर लवकर यायला हवी. नका काळजी करू, गीतूही लवकरच बरी होईल. तुमचं प्रेम कायम तिला आधार देत आलं आहे. त्या प्रेमाच्या बळावर ती नक्कीच बरी होईल, गीतूची आई म्हणाली. होप सो, विक्रांत म्हणाला. ते बोलत असतानाच तिथे विराज आला. हे विकी, अचानक काय हे झाले? काय हे झाले? तेच मलाही समजत नाही विराज, म्हणून तुला बोलवून घेतले. मला वाटते कोणीतरी मुद्दाम माझा आणि संयोगिताचा अपघात घडवून आणला असेल. तू नको काळजी करू, मी माझ्या पद्धतीने चौकशी करतो. बाकी वहिनी कुठे आहेत? त्यांची तब्येत कशी आहे? ती ICUमध्ये आहे विराज, अजून शुद्ध नाही आली तिला. ओके, don't वरी, सगळं नीट होईल. मग थोडा वेळ बोलून विराज निघाला.
विक्रांत, तूही आराम कर, मी थोडा वेळ ऑफिसला जाऊन येतो, असं संदीप म्हणाला. विक्रांत मग शांत पडून राहिला. आजचा तिसरा दिवस होता त्याला हॉस्पिटलाइज होऊन. ICUकडे सारखे कोणाला जाऊ देत नसायचे. अधूनमधून तोच बाहेरून गीतूला बघून येत होता. डॉक्टर त्यालाही सक्तीची विश्रांती घे असं सांगत होते. त्यालाही डोक्याला स्टिचेस पडले होते. कल्पना गीतूची आई त्याला भेटायला येत होत्या. त्या आणि गीतू यांच्याशिवाय त्यांचं जवळचे असं कोणी नव्हते. विक्रांतलाही कोणी नव्हते. संध्याकाळी त्याच्या घरून, विक्रांतच्या घरून श्याम जो घरातली सगळी कामं बघायचा आणि सुरेखा मावशी ज्या स्वयंपाक करायला होत्या, ते दोघे विक्रांतला भेटायला आले. साहेब, कसे आहात तुम्ही आणि वहिनी साहेब कुठे आहेत? सुरेखाने विचारले. मी ठीक आहे मावशी, आणि गीतू ICUमध्ये आहे. उद्या समजेल तिची काय अवस्था आहे ते. साहेब, तुम्ही सगळ्यांसाठी सगळं करता, कोणाचे वाईट चिंतत नाही, मग तुमच्यासोबतही सगळं चांगलंच होईल, मावशी म्हणाल्या. विक्रांत काहीही बोलला नाही. थोडा वेळ बसून मावशी आणि श्याम निघून गेले. काटू कैसे राता ओ सावरी, जिया नहीं जाता सुन बावरे, के राता लंबिया लंबिया रे, हे गाणं कुठून तरी विक्रांतच्या कानावर ऐकू आलं. तशी विक्रांतची अवस्था खूपच वाईट झाली. त्याला खूपच उदास वाटू लागला. लग्नाचा दुसरा वाढदिवस होता त्याचा आणि गीतूचा. सो तो गोव्याला साजरा करायचा असं त्या दोघांनी ठरवलं होतं. दोघेही खूप आनंदात होते. विक्रांतने संयोगिताला डायमंडचा नेकलेस गिफ्ट दिला होता. विक्रांतकडे सगळं काही होतं, नाव, प्रसिद्धी, काम, सक्सेस, पैसा, पण नव्हतं फक्त जीवाला जीव देणारी माणसं. लहानपणी जसजसं त्याला समजू लागले, त्याने स्वतःला आश्रमात वाढताना पाहिलं होतं. तो सारख्या आश्रमातल्या संचालिका माधुरीताई यांना विचारत असे की मावशी, माझे आईबाबा कोण आहेत, मी इथे कसा आलो? पण त्याच्या या प्रश्नांची उत्तरे माधुरीताईंकडेही नव्हती, कारण आश्रमात तीच मुलं येतात ज्यांना त्यांचे आईवडील सांभाळण्यास असमर्थ असतात किंवा त्यांचा नाईलाज असतो. एकतर कुमारी माता किंवा मग स्त्री गर्भ नको असलेले लोक असं आश्रमात मूल आणून सोडतात, किंवा कोणी मंदिराबाहेर तर कोणी कचराकुंडीत मुलांना ठेवतात. अशा अनाथ मुलांना या आश्रमात आणले जायचे. मग त्यांचे आईवडील कोण हे त्यांनाही माहीत नसायचे. विक्रांत लहानपणापासून एकदम तल्लख होता. मनापासून तो शिकायचा. नेहमी म्हणायचा, मावशी, मी मोठा होऊन इतका पैसा कमवेन की माझ्यासारख्या अनाथ मुलांना त्या पैशाचा उपयोग होईल. तर हा कथेचा भाग इथं संपतो आहे. तुम्हाला कथा कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढच्या भागात आपण बघूया की संयोगिता बरी होईल का किंवा पुढे काय घडेल विक्रांतच्या आयुष्यात. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा भाग आला की पटकन तुम्हाला समजेल. तर पुढे कथेमध्ये एक वेगळंच ट्विस्ट असणार आहे. संयोगिता ती कोमातून बाहेर शुद्धीवर येते ICUमधून, आणि पुढे ती मग विक्रांतला ती ओळखेनासी होते. तर काय आहे हे, काय झालं आहे तिला नेमकं, तिची अवस्था कशी आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण पुढचा भाग याचा उद्या आपण तो ऐकूयात. तोपर्यंत चॅनल आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.